नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या you R skill चॅनलवर. मी Sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे PM kisan रजिस्ट्रेशन हे रिजेक्टेड होत आहे, कारण यामध्ये आता नवीन जी आर एल आहे, त्यामध्ये आपल्याला सातबारा, त्यानंतर फेरफार फेरफारसुद्धा तुम्हाला दोन अपलोड करावं लागते. जर तुमचा वारसान हे एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर जर झाले असेल तर तुम्हाला दोन फेरफार अपलोड करावं लागते, ज्यामध्ये जे मृत्यू व्यक्ती झाली आहे त्यानंतर त्यांच्या मुलांच्या नावावर जी जमीन झालेली आहे तो एक फेरफार, आणि जी जमीन दोन हजार एकोणीस नंतर जी त्यांच्या वडिलांनी विकत घेतलेली आहे किंवा ती पण वारसांतर्गत आहे त्याचासुद्धा एक फेरफार अपलोड करावा लागतो. तर यामध्ये तुम्हाला दोन फेरफार, पण कोणाला ज्यांची जे वारसान चढलेले आहे ते एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर जर चढले असेल तर अशाच शेतकऱ्यांना दोन फेरफार अपलोड करावे लागते, आणि ज्यांचे वारसान एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस आधीच जर चढले असेल तर त्यांना फक्त एकच फेरफार हा अपलोड करावा लागतो. त्यानंतर त्यांच्या घरच्यांचे आधार कार्ड, म्हणजेच लग्न झाले असेल तर त्याच्या पत्नीचे आणि अठरा वर्षाखालील व्यक्तीचे आधार कार्ड हे अपलोड करावे लागते. तर यामध्ये तुम्हाला ही फाईल दोनशे के बीच्या आत तयार करा करावी लागते. तर यामध्ये आपण पाहणार आहे ही फाईल दोनशे के बीच्या आत कशी तयार करायची आणि स्पष्ट स्वरूपात कशी दिसेल याचीसुद्धा काळजी कशी घ्यायची याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच सी एस सी माही सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला हे रजिस्ट्रेशन तुमच्या सी एस सी पोर्टलवरूनच करायचं आहे, लक्षात द्या. त्यासाठी तुम्हाला तुमचं मंत्राचं डिव्हाइस हे लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कोणते पण एक ब्राउझर घ्यायचे आहे, त्यामध्ये सर्च करायचं आहे P M Kisan. P M Kisan search केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर तुम्हाला इथे फर्स्ट वेबसाईट ओपन करायची आहे. याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्यानंतर इथे तुम्हाला एक्सटेन्शन लॉग इन यावर क्लिक करायचं आहे आणि C S C log in यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा C S C I D आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि ह्या कॅप्चा जसा का तसा तुम्हाला इथे फिल करायचा आहे. त्यानंतर सायनिंग यावर क्लिक करायचं आहे. लक्षात द्या, कॅप्चा व्यवस्थितरित्या फिल करायचा आहे. त्यानंतर सायनिंग यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर तुम्हाला एडिट फार्मर डिटेल्स, लक्षात द्या, एडिट फार्मर डिटेल्स यावर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला कस्टमरचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा कस्टमरचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर हा कॅप्चा जसा का तसा तुम्हाला इथे फिल करायचा आहे. तर मी इथे कॅप्चा हा फिल करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्च या बटनवर क्लिक करायचं आहे. सर्च या बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या वॉलेटमधून तुम्हाला पाच रुपयाचे हे पेमेंट करायचे आहे. तर इथे तुम्हाला तुमचा वॉलेट पिन आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. आधी पासवर्ड टाकायचा आहे, त्यानंतर पिन टाकायचा आहे. पिन टाकल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथे इंटरफेस पाहायला मिळेल, त्यांचं नाव पाहायला मिळेल. तर त्यानंतर नाव व्यवस्थित तेच आहे किंवा नाही ते बघून घ्यायचं आहे. त्यानंतर एडिट यावर क्लिक करायचं आहे. एडिट यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. पुन्हा तुम्हाला हा कॅप्चा फिल करायचा आहे. इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर शो होईल आणि तुमचा इथे कॅप्चा टाकायचा आहे. तर कॅपिटल असेल तर कॅपिटल, स्मॉल असेल तर स्मॉल. तर मी इथे कॅप्चा हा टाकून घेत आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला हा कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर सर्च या बटनवर क्लिक करायचा आहे. त्यानंतर जो तुमचा रजिस्टर्ड मोबाईल असेल त्यावर तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे. लक्षात द्या, तुम्ही इथे मोबाईल नंबर चेंज करू शकत नाही, कारण इथे आपल्याला रजिस्ट्रेशन करताना आपण इथे जो नंबर दिला आहे त्यावरच ओ टी पी येत असतो. जर तुम्ही इथे जर समजा या नंबरच्या जागी दुसरा नंबर जरी टाकायचा प्रयत्न केला पण तुमचा जो ओ टी पी आहे तो तुमचा जो रजिस्टर्ड मोबाईल आहे त्यावरच जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला इथे मोबाईल नंबर चेंज करता येणार नाही आहे. त्यानंतर तुम्हाला गेट ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो रजिस्टर्ड इथे मोबाईल नंबर शो होत असेल तोच नंबरवर तुम्हाला इथे ओ टी पी जाणार आहे. फोर डिजिट पी एम किसानच्या याच्यावरून येणार आहे, तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर मी इथे ओ टी पी टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे ओ टी पी आलेला आहे, मला मी इथे ओ टी पी टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे मला इथे ओ टी पी टाकायचा आहे. त्यानंतर सबमिट ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे जे पण डिव्हाइस असेल, मंत्रा, मार्फो, जे काही डिव्हाइस असेल ते तुम्हाला इथे हे करायचं आहे. माझ्याकडे मंत्रा असल्याकारणाने मी सर्वात खाली ऑप्शन दिलेला आहे मंत्राचा, त्यावर क्लिक करायचं आहे. तर त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला शेतकऱ्याचा फिंगरप्रिंट हा घेऊन घ्यायचा आहे. शेतकऱ्याचा फिंगरप्रिंट घेतल्यानंतर सक्सेस अशा प्रकारे दाखवण्यात येईल. त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे त्यांचा पूर्ण फॉर्म हा ओपन होईल. त्यांचा फॉर्म व्यवस्थितरित्या भरला आहे किंवा नाही हे तुम्ही बघून घ्या. यामध्ये जर काही एडिट करायचं असेल तर तुम्ही एडिट करू शकता. पी एम किसानचा फॉर्म हा कसा भरायचा याचा व्हिडिओ आपण आधीच भरलेला आहे, तर तो वरती आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला जी फाईल आहे ती फाईल इथे अपलोड करायची आहे. तर आता आपण फाईलसुद्धा कशी बनवायची, किती डी पी आयमध्ये स्कॅन करायची ते सुद्धा पाहणार आहे. तर तुम्हाला इथे फाईल बनवण्याकरता तर अशा प्रकारे तुम्हाला ही फाईल अपलोड करायची आहे. यामध्ये सर्वात आधी तुम्हाला इथे सातबारा लावायचा आहे. सातबारा लक्षात द्या, सातबारा तुम्हाला सही शिक्केवाला किंवा डिजिटल सातबारा हा लावायचा आहे, तो बी तीन महिन्याच्या आतील. त्यानंतर तुम्हाला फेरफार, तर मी आधी सांगितलं ज्यांचा एक फेब्रुवारी आधीचा फेरफार फेरफार असेल तर त्यांना एकच लावायचा आणि एक फेब्रुवारी नंतर जर त्यांचा फेरफार झाला असेल म्हणजेच वारसा चढले असेल तर अशा शेतकऱ्यांना त्यांचा फेरफार जो एक फेब्रुवारी आधीचा जो फेरफार आहे तो लावायचा आहे आणि एक नंतरचा लावायचा आहे. तर असे दोन फेरफार लावायचे आहे. तर ज्यांचे एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर ज्यांचा फेरफार झाला असेल तर अशा शेतकऱ्यांना दोन फेरफार लावायचे आहे. म्हणजेच एक त्यांची जी जमीन आहे ती वारसांतर्गत आहे किंवा जी विकत घेतलेली आहे तीसुद्धा यामध्ये शो करावं लागते. तर यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे हे तिन्ही चारही कागद तुम्हाला इथे स्कॅन करायचे आहे. त्यासाठी तुम्हाला दीडशे डी पी आय किंवा शंभर डी पी आयमध्ये स्कॅन करून घ्यायचं आहे. तर मी इथे दीडशे डी पी आयमध्ये स्कॅन करून घेत आहे. त्यानंतर ओके करायचं आहे. त्यानंतर पी डी एफ यावर क्लिक करायचं आहे. सर्व कागद तुम्हाला पी डी एफ स्वरूपात हे अपलोड करायचे आहे. तर मी इथे सर्वात आधी सातबारा हा अपलोड करून घेत आहे. तर इथे मी सातबारा हा स्कॅन करत आहे.
तर माझे जे शेत शेतकरी आहे त्यांचे जे वारसान आहे ती एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर झालेली आहे, त्यामुळे मला दोन फेरफार हे अपलोड करावं लागणार आहे. तर मी पुन्हा एक आणखी एक फेरफार एक फेरफार अपलोड करत आहे. तर पुन्हा एक फेरफार स्कॅन करायचा आहे, एक सात बारा एक फेरफार आणि दोन हजार एकोणीस नंतर जर वारसान चढले असेल तर पुन्हा दोन फेरफार लागणार आहे. लक्षात द्या, एक दोन हजार एकोणीस आधीचा आणि एक दोन हजार एकोणीस नंतरचा, तर असे दोन फेरफार तुम्हाला लागणार आहे. पण कोण्या शेतकऱ्यांना ज्यांचे एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर ज्यांचे वारसान चढले असेल अशा शेतकऱ्यांना, ज्यांचे एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस आधीच चढले असेल तर त्यांना एकच फेरफार हा अपलोड करायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे स्कॅन करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा एक फेरफार हा स्कॅन करायचा आहे. तर मी एक सात बारा एक फेरफार आणि एक एकोणीसच्या आधीचा फेरफार असे तीन फे फेरफार इथे दोन फेरफार अपलोड केलेले स्कॅन केलेले आहे. त्यानंतर घरच्यांचे आधार कार्ड, तर लग्न झालेले असेल तर तुम्हाला त्यांचं आधार कार्ड, त्यानंतर त्यांच्या पत्नीचं आधार कार्ड आणि एक अठरा वर्षाखालील असलेले मुलं त्यांचेसुद्धा आधार कार्ड इथे अपलोड करायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला त्यांचे आधार कार्ड ही अपलोड करायचे आहे. आधार कार्ड अपलोड करताना फक्त फ्रंट साईडच तुम्हाला अपलोड करायचे आहे, बॅक साईड नाही अपलोड केला तरी चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला एकाच याच्यावर तुम्हाला स्क्रीनवर पूर्ण आधार कार्ड ठेवून द्यायचे आहे. दोन असेल, चार असेल, सहा असेल. त्यानंतर स्कॅन करायचं आहे. स्कॅन केल्यानंतर तुम्हाला इथे ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर आता ही फाईल आपण बघून घेऊया. तर ही या फाईलची आता आपण अशा प्रकारे हे स्कॅन झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता याची क्लिअरिटी. तर आपण आता याची प्रॉपर्टीसुद्धा पाहणार आहे. तर प्रॉपर्टी किती आहे हेच आपल्याला पाहायचं आहे. तर प्रॉपर्टी बघण्याकरता तुम्हाला त्या फाईलवर यायचं आहे. तर इथे जिथे पण फाईल असेल त्यानंतर तुम्हाला इथे जिथे पण फाईल असेल त्याचं राईट क्लिक करायचं आहे. राईट क्लिक केल्यानंतर प्रॉपर्टीज हा सर्वात खाली ऑप्शन असतो, त्यावर क्लिक करायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता आठशे बारा के बीची ही फाईल आहे. तर ही कॉपी करून घ्यायची आहे. कॉपी केल्यानंतर तुम्हाला मी एक वेबसाईट दिली आहे, त्या वेबसाईटवर यायचं आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर तुम्हाला इथे या साईडवर यायचं आहे, याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. इथे तुम्हाला टूल यावर क्लिक करायचं आहे आणि पी डी एफ कॉम्प्रेसर यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जिथे पण तुमची फाईल असेल तर जी आपली आता आठशे बारा के बीची जी फाईल आहे ती इथे तुम्हाला अपलोड करायची आहे. अपलोड केल्यानंतर इथे अशा प्रकारे ॲडव्हर्टाईज येईल तर ते बॅक करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आपली जी फाईल आहे ती आता दोनशे के बीची झाली आहे. त्यानंतर कॉम्प्रेसरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे पण लागत असेल त्याची जी फाईलची साईज आहे ती तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर तुमची दोनशेच्या आत होत नाही तेवढी तुम्हाला इथे कॉम्प्रेस करायचं. जर वाढवायची असेल तुम्ही इथे डायरेक्टली वाढवू शकता. जर तुम्हाला चेंज करायचं असेल तर इथे तुम्ही बघू शकता माझी फाईल ही एकशे चौऱ्याण्णव के बीची ही झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला इथे जिथे पण लागत असेल ती कॉपी करून घ्यायची आहे. कॉपी केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता स्पष्ट स्वरूपात इथे आपली फाईल जी आहे ती दिसत आहे. आणि अशा प्रकारे शेतकऱ्यांचे नाव, त्यानंतर कधी फेरफार झाला, काय झाला हे तुम्हाला इथे शो झालेलं पाहिजे. तर इथे तुम्हाला क्लिअर फाईल ही या साईडवरून मिळून जाईल. तुम्हाला दोनशे सॉरी शंभर डी पी आयमध्ये स्कॅन करायची आहे आणि जे आपण याच्यामध्ये कॉम्प्रेस करायचे आहे दोनशे के बीच्या आत, म्हणजेच तुम्हाला एकशे पंच्याण्णव ते दोनशेच्या आत तुम्हाला ही कॅबी तुमची जी फाईल आहे ती ठेवायची आहे. दोनशे पंच्याण्णव सत्त्याण्णव अशी ठेवायची आहे. त्यानंतर इथे तुम्हाला ही अपलोड करायची आहे. तुम्ही इथे अपलोड करून घेताय. तर अशा प्रकारे तुम्हाला ही अपलोड करायची आहे. अपलोड केल्यानंतर सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनवर क्लिक केल्यानंतर तुमचं अशा प्रकारे ते सक्सेसफुल येईल. तर तुमचं रजिस्ट्रेशन तर इथे तुम्हाला अशा प्रकारे your registration is has been updated अशा प्रकारे तुम्हाला इथे पाहायला मिळेल आणि तुमचं रजिस्ट्रेशन हे अपडेट झालेलं आहे. आणि तुम्हाला यामध्ये हे जे तुमचा अर्ज आहे हा अर्ज पुन्हा कृषी अधिकाऱ्याकडे गेलेला आहे, जो व्हेरीफाय करेल. जर तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय योग योग्य असतील आणि तुमचे स्पष्ट असतील तर तुमचा अप्रुव्हल होऊन जाईल. आणि अशा प्रकारे तुम्हाला हे तुमचं पी एम किसानचं रजिस्ट्रेशन आहे ते एडिट किंवा अपडेट करायचं आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा आणि कमेंट्सचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासात दिला जाईल. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.